श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात R M G tips channel. इथे आम्ही तुम्हाला असे खास आणि उपयोगी उपाय सांगतो जे तुमचं जीवन सोपं, समृद्ध आणि आनंदी करू शकता. आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी ऐकल्यावर तुम्हाला वाटेल हे खरंच जीवनात घडू शकतं. ही गोष्ट आहे एका साध्या कुटुंबाची. गावात राहणारा अनिल नावाचा तरुण. अनिल खूप मेहनत करत होता, पण तरीही पैशांची कमी कधीच संपत नव्हती. कुटुंबासाठी त्याला खूप काही करायचं होतं, पण प्रत्येक वेळेस अडथळे यायचे. एका दिवशी गावातल्या वडीलधाऱ्या व्यक्तीने अनिलला एक साधा उपाय सांगितला. तो उपाय होता दररोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी तुळशीच्या झाडाला पाणी घालणे आणि दीप लावणे. असं केल्याने घरात लक्ष्मी स्थिरावते असं त्यांचं म्हणणं होतं. अनिलने मनापासून हा उपाय सुरू केला. सकाळी सहा वाजता उठून तो अंगणातल्या तुळशीच्या झाडाला पाणी घालायचा, दिवा लावायचा आणि मनापासून प्रार्थना करायचा. त्याला वाटलं, हे केल्याने काय खरंच बदल होईल का? पण हळूहळू त्याच्या जीवनात बदल दिसायला लागले. त्याला नवी नोकरी मिळाली, कर्जाचं ओझं हलकं झालं आणि घरात आनंद परत आला. या कथेवरून आपल्याला हे समजतं की काही उपाय हे फक्त श्रद्धेवर नाही, तर मनाच्या शांतीसाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी असतात. जेव्हा आपण श्रद्धेने चांगलं काम करतो तेव्हा नक्कीच जीवनात समृद्धी येते. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आणि उपाय मी तुम्हाला सांगणार आहे या चॅनलवर R M G tips. माझ्या प्रत्येक व्हिडिओ मागे खूप मेहनत असते, म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या खास उपायासोबत. तोपर्यंत नमस्कार.